नमस्कार, kokankar Rohan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे अलिबागला आहे आणि आज आम्ही मटण करायचं ठरवलं आहे. तर तुम्हाला पहिला आधी निसर्ग दाखवतो आणि मग मटणची रेसिपी दाखवतो. आमचा दादूस करून दाखवणार आहे मटण सगळं. तर आज बघूया सगळं कसं काय करतो दादूस ते.
ड्रेस बरा आहे आपला काळा.
चूल पेटवलेली आहे, टोप घेतला आहे, त्यात तेल टाकतो दादूस.
हां,
आज मटण बनवायचं आहे आगरी पद्धतीत. तुम्हाला साहित्य दाखवतो मी काय काय आहे ते. पहिलं हे मटण आहे 1 किलो. हा काय दादूस?
खोबरं खोबरं, सुकं खोबरं.
हे खोबरं आहे, सुकं खोबरं, 1 वाटी सुकं खोबरं. लसूण घेतले आहे, लसूण तरी भरपूर आहे नाही, 100 ग्रॅम लसूण आहे.
हां हां, 100 ग्रॅम.
हा आगरी मसाला आहे, हा गरम मसाला आहे, कोथिंबीर, तमालपत्र, तेल, खडे मसाले आहेत बरेच.
खडे मसाले.
असं घ्या घ्या.
लसूण टाकले आणि खडे मसाले टाकलेत. लसूण खूप टाकतात ना दादूस?
हा, 100, 1 किलोला 100 ग्रॅम.
अच्छा, 100 ग्राम, 1 किलो 100 ग्राम लसूण.
हां,
आता हिंग टाकून घेऊया थोडी, 1 चमचा, एक छोटा चमचा लसूण पेस्ट. एक पॅकेट आहे ना पूर्ण?
एक पॅकेट.
त्याला ताक बीक दे चालतात मला.
हां,
आता मटण टाकून घ्या. मटणला काय काय मॅरिनेशन लावलं दादूस?
हळदीचं हळद लावायला लागतो मटणला आणि नंतर त्याच्यात जरासं आपलं आलं.
हां, आलं बस.
हां, बस, बाकी काय नाही. बाकी फोडणी आपण दिलेली आहे.
लिहिलंय. मग मीठ टाकलं होतं मटणामध्ये?
हां, नाही नाही, मीठ नाही, मीठ नंतर टाकायचं. हे थोडं हे झाल्यानंतर, शिजल्यानंतर. आता हे वाफेवर शिजवायचं आपल्याला.
फक्त वाफे शिजवायचं आहे, पाणी टाकायचं नाही अजिबात.
हां हां, वाफेवर. नाही, पाणी नाही. पाणी थोडं थोडं नंतर मग ते सुटेल ना, तसं मग पाणी वाढेल आपोआप त्याच्यात.
जरा दाखवून ठेवूया. हे पाणी का टाकतो आपण?
पाणी वाफ सुटण्यासाठी, वाफेने मटण हा लवकर शिजतो.
लवकर शिजतो.
हा, करपणार नाही, लागणार नाही, वाफ बाहेर पडत नाही ना, त्याच्यामुळे ते पाणी ठेवायलाच लागतो.
अच्छा. हां, हे मटण किती शिजलं आहे ते? बराच वेळ झाला ठेवलेला आहे, बऱ्यापैकी शिजलं आहे, सुटल्या मटण झालेलं आहे.
बऱ्यापैकी आता सुटल्या हाड्यापासून मटण मांस साईडला होत आलेला आहे, म्हणून आता आम्ही बटाटे टाकतो.
आता त्यात बटाटे टाकणार आहात.
आमच्याकडे बटाटे टाकतात आगरीमध्ये, हल्दीला जा, कुठेही जा, आमच्या इथे तुम्हाला बटाटे भेटतील.
बटाटे चिकन किंवा बटाटेमध्ये, मटणामध्ये बटाटे असतात.
हा हा, चिकनमध्ये पण आणि मटणामध्ये पण बटाटे हे असणारच. हे आता बटाटे टाकलेले आहेत.
चिकन बऱ्यापैकी शिजून झाल्यानंतर बटाटा टाकायचा.
हो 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 हो, बटाटे आता टाकलेले आहेत.
मटणामध्ये आता बटाटे सगळे मिक्स करून घेऊया आणि परत एक 10 मिनिटासाठी वाफवायला ठेवूया त्याला.
हा, वाफेर मग नंतर मग मीठ टाकून घेऊया.
हे समुद्र मीठ आहे, जाडं मीठ.
हा आता मटण बहुतेक शिजलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही हा मीठ टाकून घेतोय.
जाडं मीठ आहे ना हे?
हा, जाडं मीठ, जाडं मीठ चवीला जरा रुचकर असतो, केमिकल युक्त नाही ना तो. खोबरं टाकून घेऊया. हे चुलीवर भाजून घेतलेलं खोबरं आहे आणि नंतर मग ते बारीक करून मिक्सरला बारीक केलेलं आहे.
दाखव बघू.
बाबा, हे बारीक करून घेतलेलं आहे. एक नारळाची कवडी 1 किलोला 100 ग्रॅम असा घेतलेला आहे तो. हे आता असं टाकून ठेवायचं आणि थोड्या वेळाने घाटी मारून घेऊ. चला, आमचा घरचा प्युअर आता तो चवीनुसार टाकायचा. जसं कोणा हा आगरी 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 मसाला.
घरचा आहे ना, आगरी आहे ना?
आता आपण गरम मसाला टाकून घेऊया. मटण हा झालेला आहे. गरम मसाला टाकल्यानंतर कोथिंबीर टाकू. हा घरगुती गरम मसाला आहे. 1-1.5 चमचा गरम मसाला टाकतोय कारण, आणि ही कोथिंबीर वरती टाकायची.
मग झालं रेडी.
हा, रेडी पूर्ण आता पूर्ण झालेला आहे.
काळा रंग आला ना मटणाला,
हा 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 हा, भाजलेला असतो ना खोबरा, हा म्हणून काळा रंग येतो.
म्हणून काळा रंग येतो काय? रेडी झालंय. हे बघा कसं कलर सुटलाय बघा कसं मस्त. उन्हामुळे दिसत नाही ते. कलर सुटला आणि मस्त शिजलेलं आहे एकदम छान. आता डिशमध्ये वाढून घेऊया. मटन थाळी रेडी आहे. बघा काय काय आहे ते. कसं मटन मस्त शिजलं आहे. हे नळी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. टेस्टी एकदम मस्त, भारी भारी. धन्यवाद.